अखेर वक्फ संशोधन विधेयकाला लोकसभेत मंजुरी मिळाली. ह्या विधेयकावरती दिवसभर वादळी चर्चा होऊन मध्यरात्री दीड वाजता ह्या विधेयकावर मतदान पार पडलं. ह्या विधेयकाच्या बाजूनं दोनशे अठ्ठ्याऐंशी इतकी मतं पडली तर विधेयकाच्या विरोधात दोनशे बत्तीस इतकी मतं पडली. संसदीय कार्यमंत्री किरण रिजिजू यांनी लोकसभेत वक्फ संशोधन विधेयक सादर केलं. वक्फ सुधारणा विधेयक संसदेमध्ये सादर होताच विरोधकांनी जोरदार गोंधळ घातला. वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक लोकसभेमध्ये पारित होणं हे केंद्र सरकारसाठी मोठं यश मानलं जातंय. तरीसुद्धा या विधेयकाला मुस्लिम समुदायाकडून यासोबतच लोकसभेमध्ये सुद्धा या विधेयकाला मोठा विरोध झाला. पण हे वक्फ बोर्ड नेमकी काय आहे आणि ह्या विधेयकाला विरोध का होतोय ते आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh dot com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. आपल्या देशामध्ये वक्फ बोर्ड आणि वक्फ बोर्डाची मालमत्ता हा कायमचाच वादग्रस्त चर्चेचा मुद्दा आहे. वक्फ कायद्यामध्ये बदल करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून करण्यात येत होती, पण अखेर आज मध्यरात्री मंजूर झाली. पण हे वक्फ बोर्ड नेमकी काय आहे? तर वक्फ हा अरबी भाषेतील वक्का या शब्दापासून आलेला आहे, ज्याचा अर्थ होतो राखून ठेवणे. खलिफा उमरने खैबर प्रांतामधील एक जमीन घेतली होती. त्या जमिनीचा पवित्र कार्यासाठी वापर कसा करायचा हे त्याने मोहम्मद पैगंबरांना विचारले. मोहम्मद पैगंबरांनी त्याला सांगितले की ही जमीन तू राखून ठेव, ज्याचा वापर मानवाच्या कल्याणासाठी कर, परंतु ती जमीन विकायची नाही किंवा भेटवस्तू म्हणून कोणालाही द्यायची नाही. तसेच वारसा हक्काने ती हस्तांतरित पण होणार नाही. जमिनीमधून येणारे उत्पन्न मुलांना, नातेवाईकांनाही मिळणार नाही. जमिनीचा वापर गरिबांसाठी होईल. थोडक्यात वक्फ म्हणजे इस्लाम धर्म मानणाऱ्या व्यक्तीने धार्मिक कार्यासाठी दान म्हणून दिलेली जमीन. या मालमत्तेचा वापर सामान्यतः शैक्षणिक संस्था, दफनभूमी, मशिदी आणि निवारागृह चालवण्यासाठी केला जातो. वक्फसाठी मालमत्ता देणाऱ्या व्यक्तीला आपली मालमत्ता परत घेता येत नाही. कायद्याने त्या मालमत्तेला कायम वक्फची मालमत्ता म्हणून संरक्षण मिळते. म्हणून ह्या वक्फसाठी दिलेल्या जमिनीचा गैरवापर आणि अवैध मार्गाने तिची विक्री थांबवण्यासाठी वक्फ बोर्डची स्थापना करण्यात आली होती. वक्फचे नियमन करणारा पहिला कायदा ब्रिटिश राजवटीत एकोणीसशे तेवीस मध्ये लागू झाला, ज्याचं नाव होतं मुसलमान वक्फ कायदा एकोणीसशे तेवीस. पुढे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे चोपन्न मध्ये स्वतंत्र वक्फ कायदा करण्यात आला. तसेच केंद्रीय वक्फ परिषदेची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये नरसिंहराव सरकारने एकोणीसशे चोपन्नचा कायदा रद्द करत नवीन वक्फ कायदा मंजूर केला, ज्यामुळे वक्फ बोर्डाला व्यापक अधिकार दिले गेले. सध्या भारतात एक केंद्रीय आणि बत्तीस राज्य वक्फ बोर्ड आहेत. वक्फ बोर्डाकडे सध्या संपत्ती किती आहे तेही पाहणं महत्त्वाचं आहे. वक्फ बोर्डाकडे दोन हजार नऊ पर्यंत चार लाख एकर जमीन होती, जी काही वर्षात दुप्पट झाली. दोन हजार तेवीस मध्ये अल्पसंख्याक मंत्रालयाने लोकसभेत सांगितले होते की डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत वक्फ बोर्डाकडे एकूण आठ लाख पासष्ट हजाराहून अधिक मालमत्ता असून नऊ पॉईंट चार लाख एकर जमिनीवर वक्फ बोर्डाचा अधिकार आहे. वक्फ बोर्डाच्या मालकीच्या बहुतांश जमिनीवर मदरसे, मशिदी, दफनभूमी आहेत.
पण मंडळी, ह्या वक्फ बोर्डावर तुम्हाला विश्वास बसणार नाही. भारतात वक्फ बोर्ड तिसऱ्या नंबरला जमिनीचा सर्वात मोठा मालक आहे. एक नंबरला रेल्वे खात्याचा नंबर लागतो, तर दुसऱ्या नंबरला कॅथोलिक चर्चचा नंबर लागतो. पण ह्या विधेयकाला मुस्लिम समुदायाकडून आणि लोकसभेतून मोठा विरोध का होतोय? तर मंडळी, वक्फ कायद्यामध्ये बदल करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून करण्यात येत आहे. मुस्लिम समुदायातील काही व्यक्तींनी ह्या विरोधामध्ये कोर्टामध्ये सुद्धा याचिका दाखल केल्या आहेत. दोन हजार बावीस पासून आतापर्यंत देशातील विविध उच्च न्यायालयात वक्फ कायद्याशी संबंधित सुमारे एकशे वीस याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. सरकारचा हा विधेयक आणण्यामागचा उद्देश गरीब मुस्लिमांना न्याय देणं आणि मुस्लिम महिलांना त्यांचा हक्क प्रदान करणं हा आहे. आणि कालसुद्धा चर्चेमध्ये हे सातत्यानं दिसून आलं की सरकार याच मुद्द्याच्या अवतीभोवती विरोधकांना स्पष्टीकरण देत होतं. वक्फ म्हणजे या समाजातील जे व्यक्ती आहेत त्यांचा दान करण्याचा जो अधिकार आहे तो वक्फ आहे. आता या त्यांच्या अधिकारावरती गदा येणार का? तर बिलकुल नाही, हे सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. एम I एमचे खासदार असदुद्दीन ओवैसी ह्या विधेयकावरील चर्चेवेळी म्हणाले की सरकार मद्राशांना लक्ष्य बनवत आहे. आता वक्फची मालमत्ता ताब्यात घेतली जाणार आहे. मुस्लिमांच्या जमिनींचा निर्णय अधिकारी घेतील, बिगर मुस्लिम व्यक्ती वक्फ बोर्ड चालवतील. ह्या विधेयकाचा मुस्लिमांना काही फायदा होणार नाही. दरम्यान ह्यावेळेस ओवैसी यांनी विधेयकाची प्रत सुद्धा फाडली. केंद्र सरकार कोणत्याही धार्मिक गोष्टीत हस्तक्षेप करत नाही, हा केवळ वक्फच्या संपत्तीच्या नियोजनाचा विषय आहे, अशी भूमिका संसदीय कार्यमंत्री यांनी मांडली. अमित शाह यांनी लोकसभेत एक स्पष्टीकरण दिलं की इस्लाममध्ये किंवा इस्लाम धर्माशी संबंधित ज्या कोणत्याही बाबी आहेत त्यांच्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा सरकारचा उद्देश नाही. फक्त विषय काय आहे तर वक्फ बोर्ड ट्रस्ट कायद्यानुसार चालवणं, त्याचं प्रशासन कायद्यानुसार करणं. आता वक्फ कायद्यामध्ये जे काही आता बदल करण्यात आलेले आहे त्यामध्ये सरकार आडकाठी आणणार नाही, पण वक्फच्या प्रशासनावरती सरकार करडी नजर मात्र ठेवणार, जेणेकरून अव्यवस्था दूर होऊन भ्रष्टाचारमुक्त ह्या ठिकाणी सर्व गोष्टी करता येतील. वाकिफ आणि वक्फ हे मुस्लिम समुदायाचाच असणार हे सुद्धा सरकारनं स्पष्टीकरण केलेलं आहे. आणि सरकारने अजून एक स्पष्ट केलं की धार्मिक संस्था चालवताना गैरमुस्लिम सभासदांना ठेवण्याची कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही आणि अशी कोणतीही तरतूद करण्याची सरकारची इच्छाही नाही. तर मंडळी, यावरून आपल्याला असं समजतं की हे विधेयक आणण्यामागचा उद्देश गरीब मुस्लिमांना न्याय देणं आणि तिथला भ्रष्टाचार कमी करण्याचा व पारदर्शकता आणणे हा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्रतिक्रिया कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.